हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सध्या चातुर्मास सुरू आहे आणि या श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारपासून म्हणजेच 5 ऑगस्टला सुरू झालेली आहे. पहिला श्रावणी सोमवार अगदी उत्साहाने आणि आनंदाने आपण साजरा केला. अनेक जणांनी शिवमंदिरामध्ये जाऊन महादेवांचं दर्शन सुद्धा घेतलं. विविध पद्धतीने अभिषेक हे यथाशक्ती करण्यात आले. शिवपुराणासाठी श्रावण महिना हा सर्वोत्तम महिना मानला जातो. आता दुसरा श्रावणी सोमवार उद्या आहे आणि या दिवशी शिवामूठ कोणती आहे, शिवामूठ कशी वाहावी आणि शिवामूठ अर्पण करत असताना कोणता मंत्र म्हणावा, त्याचप्रमाणे या सोमवारी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, त्याचबरोबर दुसऱ्या श्रावण सोमवारच्या दिवशी 21 तिळाचा उपाय हा कसा करायचा आहे आणि हा उपाय केल्यामुळे कोणतं फळ आपल्याला प्राप्त होतं, त्याचप्रमाणे श्रावण सोमवाराच्या दिवशी अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे अभिषेक करत असतात. बरेच जण रुद्राभिषेक करतात, त्याचप्रमाणे बेलाच्या पानांचा अभिषेक सुद्धा केला जातो. तर आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी बेलाच्या पानांचा अभिषेक हा कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. भगवान महादेवांनी कामासुरावर विजय मिळवला होता. त्याचप्रमाणे आपल्या मनातील विचारातील वासना नियंत्रणात राहण्यासाठी श्रावण महिन्यातील व्रत करण्याची प्रथा आहे. जो व्यक्ती देहावर आणि मनावर नियंत्रण मिळवू शकतो तो कोणतीही गोष्ट मिळवू शकतो असा विश्वास श्रावणी सोमवारच्या उपासनेतून आणि व्रतामधून प्राप्त होतो. दुसरा श्रावणी सोमवार हा उद्या 12 ऑगस्टला आलेला आहे आणि सोमवार हा शंकरांचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व प्राप्त होतं. देशभरातील शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकरांची विशेष पूजा करतात. जलाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो आणि म्हणूनच आपल्याला श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या शिवलिंगावरती रुद्राभिषेक जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आता उद्या दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे, तर या श्रावणी सोमवाराची शिवामूठ जी आहे तर ती तीळ आहे आणि या दिवशी शिवामूठ म्हणून तीळ वाहण्याची परंपरा आपल्याकडे आहे आणि म्हणूनच आपल्याला उद्या पांढरे तीळ जे आहे तर ते शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहेत.
तर आता ही शिवामूठ आपल्याला कशी अर्पण करायची आहे, तर सर्वप्रथम आपल्याला या दुसऱ्या श्रावणी सोमवारची पूजा करण्याच्या आधी आपल्या देवघरातल्या सर्व देवी देवतांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या श्रावणी सोमवाराची पूजा आपल्याला करायला घ्यायची आहे. तर आपल्याला पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य आहे ते शेजारी घेऊन बसायचं आहे. एक तामण घ्यायचं आहे, त्या तामणामध्ये तुम्हाला शिवलिंग ठेवायचं आहे. त्यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि यानंतर या पाण्याने आपल्याला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्ही गळतीचा सुद्धा वापर करू शकता किंवा तुमच्याकडे पळीपात्र असेल तर त्याने सुद्धा तुम्ही अभिषेक हा करू शकता. त्यानंतर तुमच्याकडे जर रुद्रयंत्र असेल तर रुद्रयंत्रावरती सुद्धा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शिवलिंगावरती आणि रुद्रयंत्रावरती अभिषेक करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्या श्रावणी सोमवारच्या दिवशी तिळाचा अभिषेक शिवलिंगावरती करायचा आहे. यानंतर शिवलिंग तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एका पाटावरती किंवा तामणामध्ये तुम्हाला हे जे शिवलिंग आहे तर ते ठेवायचं आहे. त्यावरती तुम्हाला बेलाची पानं सुद्धा त्याचबरोबर पांढरी फुलं सुद्धा अर्पण करायची आहेत. धोत्र्याचं फूल असेल, फळ असेल तर ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला तीळ सुद्धा अर्पण करायचे आहेत. आता शिवामूठ म्हणून उद्या तुम्हाला तीळ अर्पण करण्यासाठी पांढरे तीळ उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. ओम नमः शिवाय असं म्हणत तुम्हाला हे जे तीळ आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता याशिवाय तुम्ही किती तीळ अर्पण करायचं आहे तर तुम्ही कितीही तीळ अर्पण करू शकता. तुम्ही शिवामूठ जी आहे तर ती तुम्ही 3 वेळेला अर्पण करू शकता. 5 किंवा 7 या संख्येमध्ये शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्या दुसऱ्या श्रावणी सोमवारची पूजा करायची आहे. ज्या प्रकारे तुम्हाला मी पूजा घरी कशी करायची आहे अगदी त्याच प्रकारे सांगितल्याप्रमाणे मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. तर आता ही पूजा करण्याची शुभ वेळ कोणती आहे आणि शुभ मुहूर्त कोणता आहे, तर आपल्याला या श्रावण सोमवारची पूजा आहे तर ती सकाळी 12 वाजण्याच्या आधी करायची आहे किंवा संध्याकाळी तुम्ही 4 वाजल्यापासून ते 7:30 वाजेपर्यंत ही पूजा करायची आहे. दुपारच्या वेळेमध्ये तुम्हाला चुकून सुद्धा पूजा करायची नाहीये. तर एक तर तुम्ही सकाळीही पूजा करा किंवा तुम्ही संध्याकाळीही पूजा केली तरीही चालेल. त्यानंतर दुसऱ्या श्रावण सोमवारच्या वेळेला तुम्हाला शिवामूठ जी आहे तर ती तीळ म्हणून अर्पण करायची आहे. आपल्याकडनं जर काही कळत न कळत पाप झालेलं असेल किंवा सर्व वाईट कर्मातून पापातून आपल्याला मुक्तता होत असते, आपली सुटका होत असते. आपण जे काही पाप केलेलं असतं तर ते आपल्याला लागत नाही आणि म्हणूनच दुसऱ्या सोमवारच्या दिवशी तिळाची शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते. त्यासोबतच या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आपल्याला या दुसऱ्या श्रावण सोमवारच्या दिवशी 21 तिळाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. आता मी तो तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय तुम्ही घरी करू शकता किंवा तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जास्तीत जास्त मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात त्या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात.
श्रावण सोमवारच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये सतत भजन, कीर्तन, मंत्रजाप हे चालू असतात आणि या सगळ्यामध्ये जास्तीत जास्त जे शुभ परिणाम आहेत तर ते आपल्याला मिळत असतात. सकारात्मक लहरी तिथे असतात आणि या प्रसन्न वातावरणामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला लगेचच फळ हे प्राप्त होत असतं आणि म्हणूनच तुम्ही हा उपाय जास्तीत जास्त मंदिरामध्ये जाऊन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण तुम्हाला मंदिरामध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही हा उपाय सांगितल्याप्रमाणे घरी सुद्धा करू शकता. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला कळत न कळत आपल्याकडनं जर काही पाप वाईट कर्म झालेली असेल तर त्यामधनं आपली मुक्तता होईल. जर आपल्याला काही दोष लागलेले असतील तर त्या दोषातनं सुद्धा आपली मुक्तता होईल. त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येक इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. तर बघा, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला 21 तिळाचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 21 काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ तुम्ही घेऊ शकता किंवा पांढरे तीळ सुद्धा घेऊ शकता. जे तुमच्याकडे तीळ अवेलेबल आहे ते तीळ तुम्हाला उपाय करण्यासाठी घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर या उपायासोबतच 21 बेलपत्र सुद्धा घ्यायचे आहेत. 3 पानांची किंवा 5 पानांचं एक पत्र तुम्हाला घ्यायचं आहे. चांगली पाहून ही बेलपत्र घ्यायची आहेत. फाटलेली, चिरलेली, खराब झालेली अशी बेलाची पानं घेऊ नका, त्याचं सुद्धा फळ हे आपल्याला मिळत नाही. 21 चांगले तीळ, 21 बेलपत्र तुम्हाला घ्यायचे आहे. एका ताटामध्ये घेऊन तुम्हाला शिवलिंगासमोर बसायचं आहे. एक तीळ घ्यायचा आहे, एक बेलपान घ्यायचं आहे आणि बेलाच्या पानावरती ह्या तीळ ठेवायचा आहे. ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे. बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरं बेलपत्र घ्यायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला तीळ ठेवायचं आहे, ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे आणि ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. पुरुष असतील तर पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि स्त्रिया असतील तर स्त्रियांनी नमः शिवाय असं म्हणायचं आहे. तर अशा पद्धतीने 21 काळे तीळ आणि 21 बेलाची पानं ही शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे आणि असा हा अत्यंत प्रभावी उपाय उद्या तुम्हाला श्रावणी सोमवाराच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या दिवशी बेलाच्या पानांचा सुद्धा अभिषेक केला जातो. भगवान महादेवांना हा अभिषेक अतिशय प्रिय आहे आणि या पानांशिवाय त्यांची पूजा सुद्धा पूर्ण होत नाही. श्रावण महिन्यामध्ये या बेलाच्या झाडाला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच अनेक जण इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी बेलाच्या पानाचा अभिषेक हा शिवलिंगावरती करत असतात. जर तुम्हीही बेलाच्या पानांचा अभिषेक करणार असाल तर तो कसा करायचा आहे तर पहा, अभिषेक तुम्ही हा घरी सुद्धा करू शकता किंवा मंदिरामध्ये सुद्धा जाऊन करू शकता. जर तुम्ही हा अभिषेक घरी करणार असाल तर त्यासाठी तुमच्या घरामध्ये शिवलिंग हे असायला हवं. जर नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊनच तुम्हाला हा अभिषेक करावा लागेल.
हा अभिषेक करण्यासाठी तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये तुम्हाला हे शिवलिंग ठेवायचं आहे. तांब्याचा कलश तुम्हाला पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला काही बेलाची पानं टाकायची आहेत. त्यानंतर हे पाणी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता किती बेलाची पानं टाकायचं आहे, तर तुम्ही एक सुद्धा टाकलं तरीही चालेल किंवा तुम्ही 21 टाकले तरी सुद्धा चालतील किंवा कोणी 101, 108 असे सुद्धा बेलाच्या पानांचा अभिषेक हा करत असतो. तर तुम्हाला या पानामध्ये तुम्हाला ही टाकायची आहेत बेलाची पानं, शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. अर्पण करत असताना तुम्हाला एक प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्हाला रुद्र मंत्र किंवा शिवगायत्री मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. हा मंत्र असा आहे, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात. परत एकदा सांगते, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात. तर हा मंत्र म्हणत तुम्हाला बेलाच्या पानांचा अभिषेक शिवलिंगावरती करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला शिवलिंगावरती जेवढी बेलाची पानं बसतील तेवढी बेलाची पानं तुम्हाला अर्पण करायची आहेत. बेलाच्या पानाचा जो गुळगुळीत किंवा जो सॉफ्ट भाग असतो तर तो तुम्हाला शिवलिंगाच्या बाजूने करायचा आहे आणि जो खडबडीत भाग असतो तर तो तुम्हाला वरच्या साईडने करायचा आहे. अशा पद्धतीने जितकी बेलाची पानं बसतील तितकी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. दुसरं तुम्हाला जे फूल आहे तर ते बेलाचं फूल, जे पांढरं फूल असतं तर ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. बेलाच्या पानाचा अभिषेक जो आहे तर तो तुम्हाला श्रावणी सोमवारी करायचा आहे. तुम्ही या सोमवारी करा किंवा तिसऱ्या, चौथ्या किंवा पाचव्या सोमवारी जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या श्रावणी सोमवारची पूजा सुद्धा तुम्हाला करायची आहे. तर चला, झालेली सेवा ही मी भगवान महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.